Tukaram Munde यांनी ज्यावेळीच महापालिकेचा चार्ज घेतला त्याचवेळी त्यांनी स्पष्ट केलं होतं की शहरामधल्या अनधिकृत बांधकामावरती मी हातोडा टाकणार आहे, कोणीही अनधिकृत बांधकाम करू नये, हे सुरुवातीला सुचवलं होतं. तब्बल 7 महिने उलटले. 7 महिन्यानंतर आज थेट tukaram munde यांनी गावठाणांमध्ये जिथे भूमाफियांकडून ज्या अनधिकृत बांधकामं उभारली जात आहेत, चाळ आणि चाळीनंतर मग इमारती, आता ते तळवली, गोठवली या सगळ्या गावांची पाहणी करून आलेल्या. आपण बघू शकता गोठवलीमध्ये अजूनही मोठ्या प्रमाणात बांधकामं सुरू आहेत. एका पाठोपाठ एक लाईनशीर 5 ते 6 इमारती इथे बांधल्या जात आहेत. हे सगळे भूमाफिया आहेत, संयुक्तरित्या सगळे भूमाफिया हे एकत्रितरित्या हे सगळ्या पद्धतीने काम करतायत हे स्पष्ट झालेलं आहे. 7 महिन्यापूर्वी याबाबत सूचना देऊन देखील अनधिकृत बांधकाम थांबलं नव्हतं हे स्पष्ट झालं आहे. आपल्यासोबत महापालिका आयुक्त tukaram munde आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. सर, पहिल्या दिवशी तुम्हीच आलात त्याच वेळी स्पष्ट केलं होतं, अजूनही देखील 7व्या महिन्यानंतर ही परिस्थिती दिसते, तुम्हीच पाहताय काय एकूण?
निश्चितच ही भयानक परिस्थिती आहे. याच्यामध्ये अनधिकृत बांधकाम खूप मोठ्या प्रमाणात चालू आहेत. वारंवार सूचना देऊनही गरिबांच्या नावाखाली गरिबापोटी घरं किंवा गावठाणातली घरं यांच्यावरती कारवाई करू नका एका बाजूला म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूला अशीच भूमिका पुढे येऊन अशा टोलेजंग इमारती बांधताना आपण बघत आहोत. कोणतंही बांधकाम त्याच्यावर परवानगी नाही आहे, त्यांची टायटल नाही आहे. याच्या अगोदर आपण तळवलीला बघितलं, त्या ठिकाणी सिडकोच्या जमिनीवर अशाच मोठ्या बिल्डिंग जिथं माणूस जाऊ शकत नाही, व्हेकल जाऊ शकत नाही, डोक्यावरून व्हेकल आणून 4-4 मजल्याच्या 5-5 डोक्यावरून माती आणि दगड आणून तिथं काम केलेलं आहे. हे अनधिकृत बांधकाम आहेत, अनऑथराईज आहे. याच्यावरती हे ऑर्गनाइज माफिया काम करत आहे. त्या दृष्टीने आम्ही आता ऑर्गनाइज माफिया म्हणूनच याच्याकडे बघणार आणि त्या दृष्टीने आम्ही कारवाई करणार आहोत. ह्या बिल्डिंग तर पाडल्या जातीलच, परंतु या बिल्डिंगच्या पाठीमागं जे जे कोणी असेल ते कोणीही असो त्यांच्यावरती आम्ही criminal as well as MMC ॲक्टनुसार कारवाई करणार आहोत. मग तो ऑर्गनाईज असेल तर ऑर्गनाईज क्राईमचे कलम लावायला सुद्धा आम्ही पाठीमागं बघणार नाही. आणि म्हणून जे अनधिकृत बांधकाम आहेत त्यांनी आत्ताही बांधकाम बंद करून स्वतः पाडून टाकावे, अन्यथा क्रिमिनल कारवाई, त्याचबरोबर MMCची कारवाई आणि इथं दंडनीय कारवाई सर्व प्रकारची आम्ही कारवाई करणार आहोत. तर त्याच्या पाठीमागं कोण आहे हे सुद्धा आम्ही शोधणार आहोत. याच्यामध्ये जे जे कोणी इन्व्हॉल्व असतील, मग त्याच्यामध्ये अधिकारी असतील, त्याच्यामध्ये नागरिक असतील, त्याच्यामध्ये बिल्डर असतील, त्याच्यामध्ये आर्किटेक्ट असतील की आणखी कोणी असेल, जे जे कोणी इन्व्हॉल्व असेल याच्यामध्ये त्यांच्यामध्ये आम्ही क्रिमिनल प्रॉसिक्युशन करणार.
धन्यवाद सर IBN लोकमतशी बोलल्याबद्दल. आपण पाहिलं की जूनमध्येच हे स्पष्ट केलं होतं, त्याच्यानंतर हे स्पष्ट झालं होतं की कोणत्याही परिस्थितीत ही जी अनधिकृत इमारती आहेत ह्या अनधिकृत इमारती जमीनदोस्त करणारच म्हणून जे भूमाफिया आहेत, हे जे संयुक्तरित्या हे सगळं करतायत यांच्यावर देखील कडक कारवाई होणार आहे. Vinay Mhatre, ibnlokmat, Navi Mumbai.